स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यातील नागुर्ले येथील अनिल देशमुख या व्यक्तीवर 5 ते 6 अज्ञातांनी जीवघेणा हल्ला चढवलाय. दरम्यान या जीवघेण्या हल्ल्यातून अनिल देशमुख थोडक्यात बचावले जरी असले तरी गंभीर जखमी झालेत. या वादाला पूर्ववैमनस्याची किनार असल्याचं बोललं जात आहे. तर या घटनेत एका बड्या नेत्याचं नाव असल्याची देखील चर्चा आहे. अनिल देशमुख हे स्वतः आपल्या कारमधून तिघर ते भिलवले या गावाकडे प्रवास करत होते. दरम्यान अचानक वाहनाच्या समोर आलेल्या चारचाकी वाहनामुळे देशमुख यांनी आपलं वाहन थांबवलं असता समोरून आलेल्या वाहनातून 5 ते 6 जणांनी खाली उतरत देशमुख यांना लाकडी दांडके यांनी मारण्यास सुरुवात करून जीवघेणा हल्ला चढवला. यामध्ये देशमुख यांच्या हातावर, पायावर, डोक्यात आणि पाठीवर जबरी मारहाण केल्यानं ते यामध्ये गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्या पायाला आणि हाताला मोठी दुखापत झाल्याचं दिसून आलं. हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला असल्याचं अनिल देशमुख यांनी सांगितलं असून यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक फोन कॉल आला होता. त्यानुसार देशमुख यांनी मारेकऱ्यांची नावं कर्जत पोलिसांसमोर उघड केली आहेत. जखमी अनिल देशमुख यांना प्रथम कर्जत उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर अधिक उपचारासाठी देशमुख यांना पुढे मुंबई येथे हलवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. अनिल देशमुख हे बहुचर्चित भिलवले नागुर्ले येथील कल्पतरू या गृह प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या बाजूने लढत असल्याचं समजतंय. तर याही अगोदर ते लोकसभेच्या निवडणुकीत मराठा आरक्षणावरून आक्रमक होत मतदानावर बहिष्कार टाकण्यात आघाडीवर होते आणि म्हणूनच त्यांच्यावर हा हल्ला झाल्याची चर्चा आहे. मात्र अनिल देशमुख यांनी जागेच्या वादातून आपल्यावर हा हल्ला झाल्याचं पोलिसांना सांगण्यात आलंय. त्यामुळे नक्की अनिल देशमुख यांच्यावर हा हल्ला घडवून कोणी आणला हे समोर आलं नसलं तरी तालुक्यातील बड्या नेत्याचं नाव या घटनेत जोडलं जात असल्याची चर्चा आहे. याही अगोदर असाच प्राणघातक हल्ला माथेरान नगरसेवकाच्या बाबत घडला होता. त्यामुळे कर्जतमध्ये गुन्हेगारी वाढली आहे का असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.